बातमी आहे मनोज जरांगे यांच्या संदर्भात. मनोज जरांगे यांची प्रकृती खालावलेली आहे. त्यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. मात्र जरांगेंनी उपचार घेण्यास नकार दिलेला आहे. Maratha आंदोलक मनोज जरांगे यांची प्रकृती खालावल्याची माहिती मिळते. Maratha आरक्षणाबाबत सरकारनं काढलेल्या अधिसूचना मसुद्याची तात्काळ अंमलबजावणी करावी या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलेले आहे. आंतरवाली सराटीमध्ये त्यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. जरांगे यांनी आंतरवाली सराटीत चौथ्यांदा उपोषण केलेलं आहे. त्यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालावलेली आहे, मात्र त्यांनी उपचार घेण्यास नकार दिलेला आहे.
त्यांनी काही तपासणी करून दिली नाहीये, नकार देत आहेत तपासणी करायला. त्याच्यामुळे त्यांची प्रकृती कशी एकदम सांगता येणार नाही, तपासणी केल्यानंतरच सांगता येईल.
काय बोलून तुमचं बोलणं झालं, आता काय म्हणाल?
ते नकार दिला त्यांनी तपासणीसाठी.
कशासाठी?
मनोज जरांगे बोलतायत, थेट जाऊया.
बाकीच्याचं तुम्हाला वाटलं का बाकीच्या लेकराचं कल्याण व्हावं, तुमच्या पुरतं तुम्ही बघायला लागलात म्हणलं ही बाकीचे महाराष्ट्रात लेकरं तुमचे नाही, असं नाही ना व्हायला पाहिजे राव. तसं केलंय तुम्ही आतापर्यंत. मी तुमच्या सातवी बाईक पडल्या पडल्या ऐकतोय. तुम्ही स्वतःच्या पायापुरता बघता, म्हणजे ही काय पद्धत आहे? बाकीचे मराठ्यांचे लेकर कोणाचे? तुमचे नाही तर यासाठी मोठे करायला लागले का मराठी पोरं? तुम्हाला पीएच डी म्हणजे तुम्ही आमचे शास्त्रज्ञ होणार, संशोधक होणार. तुम्हाला महाराष्ट्रात लेकराचं देणं घेणं नाही याचा अर्थ असा होतो तुम्ही तुमच्या पगारापुरतेच आहेत फक्त. यासाठी समाज मोठा नाही करीत भाऊ तुम्हाला. मी तुमचा माझा काही संबंध नसून तुमच्या चार बैठका लावल्या, कारण हे आंदोलन आरक्षणासाठी पीएच डी साठी नाही, तरीही मी रात्रंदिवस त्या त्रेसष्ट हजार पोरांसाठी सुद्धा तीनदा बैठक लावली मी त्या शिक्षकासाठी. आम्ही जीव तुमच्यासाठी जातो ना, तुम्हाला प्रश्न विचारला तुम्ही फक्त तुमचाच उत्तर देता, म्हणजे फायदा उचलायला लागला. बाकीच्या मराठ्याच मध्ये वाटलं. मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलाय तो सादर करा, हे तुम्ही म्हणायला तयार नाही. कोणातरी पोरा चांगलं होईल ना, तुम्ही नुसतं तुमचं तुमचं येड लागलं तुम्हाला. त्या सगळ्या सोयऱ्यांचा आदेश, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा हे तुमच्या डोक्यात नाही. तुम्ही फक्त पीएच डी आणि डेट पासून लावा, तुमचं भागलं की संपलं, बाकीच्या बाहेर ऊस तोडायला जाऊन द्या, हे का नाही? निघाला तुमचा शब्द आतापर्यंत कालपासून कालपासून तुम्ही तुमचा शब्द निघाला सगळ्या सोयऱ्याबद्दल. मागासवर्ग आयोगाचा अहवाल आला त्याच्याबद्दल शब्द निघाला तुमचा, खरं बोला नाही निघाला. कोणते लोक आहेत रे तुम्ही? हा, मी सगळ्या सोयऱ्यांसाठी करतोय, मागासवर्ग आयोगासाठी करतोय, तुमच्यासाठी बी करतोय. म्हणजे माझी भावना ही तुमच्याबद्दल नियत मै अशी तुम्हाला सगळ्यात चांगलं, आणि तुमची नियत फक्त तुमचंच व्हावा, बाकीच्या काडी लागून द्या सगळे, आहे का नाही?
संशोधक झाल्यावर तुम्ही असंच करणार, तुमचं तुमचंच बघणार. मराठ्याला लागू द्या काही बार हुक्का लागू द्या त्यांना. तुम्हाला वाईट वाटत असेल मग तुमची नियत ही चांगली नाही तुमच्या पायावरती. आम्ही सगळ्यांसाठी ओढतो, आज जे प्रश्न आहे ते सोडायचं बघतो. तुमचा कालपासून ऐकतोय मी, तुमचं तुमचंच चालू आहे. तुम्हाला थोडा बी राग नाही मराठ्यांना आरक्षण मिळावं सगळ्या म्हणून.